आकाशवाणी MUMBAI, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाच्या अन्न उद्योगात नवोन्मेष, शाश्वतता आणि सुरक्षिततेचे जागतिक मानक प्रस्थापित करण्याची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची ग्वाही. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या MAHARASHTRA च्या दौऱ्यावर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते MUMBAI त स्वच्छता ही सेवा या राज्यस्तरीय अभियानाची सुरुवात. अमेरिकी फेडरल रिझर्व्हनं व्याजदर कपातीची घोषणा केल्यानंतर सेन्सेक्स आणि निफ्टीचा विक्रमी पातळीला स्पर्श. आणि बांगलादेशविरुद्धच्या क्रिकेट कसोटी मालिकेच्या पहिल्या सामन्यात भारताच्या दिवसअखेर सहा बाद तीनशे एकोणचाळीस धावा, आर अश्विनचं नाबाद शतक. देशाच्या अन्न उद्योगात नवोन्मेष, शाश्वतता आणि सुरक्षिततेचे जागतिक मानक स्थापन करण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं आयोजित वर्ल्ड फूड इंडिया दोन हजार चोवीस परिषदेला आज पहिल्या दिवशी त्यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे संबोधित केलं. प्रगतिशील कृषी पद्धती, भक्कम प्रशासकीय यंत्रणा आणि आधुनिक तंत्रज्ञान याद्वारे खाद्य प्रक्रिया क्षेत्रात परिवर्तन घडवून आणण्यासाठी व्यापक सुधारणा सुरू केल्या असल्याचं ते म्हणाले. अन्न प्रक्रिया क्षेत्रात शंभर टक्के थेट परदेशी गुंतवणूक, प्रधानमंत्री किसान संपदा योजना आणि खाद्य प्रक्रिया उद्योगांसाठी प्रोत्साहन योजना यासारख्या उपक्रमांचा उल्लेख त्यांनी केला. सरकार लघुउद्योगांना सक्षम बनवण्यावर सरकार भर देत असल्याचं त्यांनी सांगितलं. देशात रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी आधुनिक पायाभूत सुविधांची मजबूत परिसंस्था तयार करत असल्याचं ते म्हणाले. या परिषदेत अन्न सुरक्षा, गुणवत्ता मानकं यासारख्या मुद्द्यांवर तसंच अन्न सुरक्षा वाढवणे, अन्नाची नासाडी कमी करणे यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. या चार दिवसीय परिषदेची सुरुवात आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं झाली. यामध्ये नव्वदहून अधिक देश, सव्वीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेश सहभागी होत आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या MAHARASHTRA च्या दौऱ्यावर येणार आहेत. ते वर्धा इथं पीएम विश्वकर्मा कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. यावेळी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र आणि कर्ज वाटप करतील. या योजनेच्या एक वर्षाच्या यशस्वी पूर्ततेसाठी ते पोस्टाच्या तिकिटाचं अनावरणही करणार आहेत. त्यानंतर अमरावती इथं पीएम मित्रा अर्थात P M mega integrated textile regions and apparel पार्कची पायाभरणी करतील. या एक हजार एकरवर पसरलेल्या पार्कची निर्मिती MAHARASHTRA औद्योगिक विकास महामंडळाकडून करण्यात येत आहे. केंद्र सरकारने वस्त्रोद्योगासाठी सात पीएम मित्रा पार्कला मान्यता दिली आहे.
प्रधानमंत्री मोदी राज्य सरकारच्या आचार्य चाणक्य कौशल विकास केंद्राचं उद्घाटनही करणार आहेत. पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातल्या तरुणांना प्रशिक्षण देण्यासाठी, रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्यभरातल्या नामांकित महाविद्यालयांमध्ये ही केंद्र स्थापन करण्यात येत आहेत. त्यानंतर प्रधानमंत्री पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेचंही अनावरण करणार आहेत. संस्कृती आणि नागरीकरणाची परंपरा अनेक शतकांपासून उज्जैनमध्ये अस्तित्वात होती, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. उज्जैनमध्ये आज सफाई मित्र संमेलनाला त्यांनी संबोधित केलं. उज्जैन इंदूर सहा पदरी महामार्गाचं आभासी माध्यमातून त्यांनी भूमिपूजनही केलं. गेल्या दहा वर्षात स्वच्छता अभियान राष्ट्रव्यापी झालं असून त्यातून देशात मोठे बदल दिसून आल्याचं त्या म्हणाल्या. मध्य प्रदेशातली अनेक शहरं सफाई मित्र सुरक्षित शहरं म्हणून जाहीर झाल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. स्वच्छता ही सेवा या राज्यस्तरीय अभियानाची सुरुवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज MUMBAI त गिरगाव चौपाटीवरून झाली. MUMBAI मध्ये डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून रस्ते साफ करणं, रस्ते झाडणं, पाण्यानं रस्ते धुणं हे काम सुरू असून यामुळे MUMBAI चं प्रदूषण कमी झालं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. हे अभियान दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार असून राज्यातल्या नागरी आणि ग्रामीण भागात स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. तसंच एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण आणि सौंदर्यीकरण करण्याचं काम सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. नवी MUMBAI महापालिका क्षेत्रात आज सर्व बावीस नैसर्गिक विसर्जन स्थळांवर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यामध्ये जवळपास तीन हजारांहून अधिक नागरिकांनी सहभागी होत स्वच्छता मोहीम राबवली. पनवेल महापालिकेनं चारही प्रभागात कचऱ्याची साठवण केलेल्या दुर्लक्षित ठिकाणी स्वच्छतेचं नियोजन केलं आहे. यासाठी आतापर्यंत राबवलेल्या मोहिमेत पाच हजारापेक्षा जास्त नागरिकांनी सहभाग घेत चोवीस टनापेक्षा जास्त कचरा गोळा केला. धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर वरवाडे नगर परिषदेतर्फे उपस्थित विद्यार्थी, नागरिक, स्वच्छता कर्मचारी यांना स्वच्छता शपथ देऊन आज अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. यानंतर शिरपूर शहराजवळच्या अरुणावती नदीपात्रात स्वच्छता करण्यात आली. चंद्रपुरातही महापालिका क्षेत्रातून स्वच्छता अभियानाला सुरुवात केली गेली. त्याअंतर्गत जटपुरा गेट ते रामाळा तलावापर्यंत सफाई मोहीम राबवली गेली. प्रशासनानं गर्दीची ठिकाणं, बगीचे आणि सार्वजनिक जागांची स्वच्छता करण्याचं नियोजन केलं आहे. अकोल्यात जिल्हाभरातल्या आठशे ग्रामपंचायतींनी स्वच्छता मोहिमेअंतर्गत विविध उपक्रम राबवायला सुरुवात केली. अकोला जिल्हा परिषदेत सफाई कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी आणि त्यांनी डिग्निटी कार्डाचं वितरण करून या अभियानाला सुरुवात केली गेली. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वच्छताविषयक जनजागृतीपर पथनाट्यही सादर केली. बोरिवलीतल्या आकाशवाणी कर्मचारी वसाहतीत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एक पेड माँ के नाम ही मोहीम राबवत वृक्षारोपण केलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
अमेरिकी फेडरल रिझर्व्हनं व्याजदर कपातीची घोषणा केल्यानंतर आज देशातल्या शेअर बाजारातल्या दोन्ही प्रमुख निर्देशांकांनी विक्रमी पातळीला स्पर्श केला. सेन्सेक्सनं आज सकाळच्या सत्रात त्र्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर आणि निफ्टीनं पंचवीस हजार सहाशे बारा या पातळीला स्पर्श केला. पण त्यानंतर दोन्ही शेअर बाजारात घसरण सुरू झाली. दिवसअखेर सेन्सेक्स दोनशे सदतीस अंकांची वाढ नोंदवून त्र्याऐंशी हजार एकशे पंच्याऐंशी अंकांवर बंद झाला. निफ्टीनं अडतीस अंकांची वाढ नोंदवली आणि हा निर्देशांक पंचवीस हजार चारशे सोळा अंकांवर स्थिरावला. फेडरल रिझर्व्हनं काल चार वर्षांनंतर पहिल्यांदाच व्याजदर कपात केली आहे. बँकेनं त्यांच्या व्याजदरात अर्धा टक्क्याची कपात करून हा दर पावणेपाच ते पाच टक्क्यांच्या दरम्यान नेला आहे. भारत आणि बांगलादेश यांच्यातल्या कसोटी क्रिकेट मालिकेत आज चेन्नई इथं सुरू झालेल्या पहिल्या सामन्यात दिवसअखेर भारतानं सहा गडी गमावून तीनशे एकोणचाळीस धावा केल्या. आर अश्विननं आज नाबाद शतक झळकावलं. बांगलादेशानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला होता. मात्र भारताची सुरुवात खराब झाली. सलामीवीर यशस्वी जयस्वालनं छप्पन्न धावा केल्या, पण कर्णधार रोहित शर्मा आणि विराट कोहली प्रत्येकी सहा धावा करून बाद झाले, तर शुभमन गिल शून्यावर बाद झाला. ऋषभ पंतनं एकोणचाळीस तर के एल राहुलनं सोळा धावा केल्या. भारताची स्थिती सहा बाद एकशे चव्वेचाळीस अशी झाली. मात्र त्यानंतर रवींद्र जडेजा आणि आर अश्विन यांनी खेळपट्टीवर पाय रोवत डावसंख्येला आकार दिला. आजचा खेळ थांबला तेव्हा जडेजा शहाऐंशी तर आर अश्विन एकशे दोन धावांवर खेळत होता. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महायुती शासनाकडून तेहतीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसंच मुख्यमंत्री माझी सुरक्षित बहीण योजनाही सरकार आणणार आहे, असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुलढाणा इथं दिलं. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले,
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, तसंच मुख्यमंत्री माझी सुरक्षित बहीण योजना देखील आमची आहे. ज्या लोकांनी माझ्या मुलीबाळींची, माझ्या बहिणींची पंगा घेण्याचं काम केलं, कुठे अन्याय अत्याचार करण्याचं काम केलं, तर त्या नराधमाला फाशीची शिक्षा दिल्याशिवाय हे सरकार स्वस्थ बसणार नाही.
सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगाचं मूल्यमापन त्यांच्याकडे येणाऱ्या निधीवरून करण्यात यावं, असं प्रतिपादन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज पुण्यात केलं. बँक ऑफ MAHARASHTRA च्या नव्वदाव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी आणि प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी आज पुण्यात परिवर्तन महाशक्तीची घोषणा केली. हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनानिमित्त राज्यात विविध ठिकाणी आज ईद ए मिलादचा जुलूस काढण्यात आला.
हवामान. येत्या दोन दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी तर विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या अन्य उद्योगात नवोन्मेष, शाश्वतता आणि सुरक्षिततेचं जागतिक मानक प्रस्थापित करण्याची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची ग्वाही. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या MAHARASHTRA च्या दौऱ्यावर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते MUMBAI त स्वच्छता ही सेवा या राज्यस्तरीय अभियानाची सुरुवात. अमेरिकी फेडरल रिझर्व्हनं व्याजदर कपातीची घोषणा केल्यानंतर सेन्सेक्स आणि निफ्टीचा विक्रमी पातळीला स्पर्श. आणि बांगलादेशविरुद्धच्या क्रिकेट कसोटी मालिकेच्या पहिल्या सामन्यात भारताच्या दिवसअखेर सहा बाद तीनशे एकोणचाळीस धावा, आर अश्विनचं नाबाद शतक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.